भावनेची आदर आणि कदर ठेवणारा आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. जे कॉम्पन्सेशन आहे ते मूळ निवासीसाठी आहे, प्रकल्पग्रस्तासाठी आहे. कुठल्याही भारतीय जन म्हणजे कुठल्याही ब्रिटिशरांना मदत केलेल्या व्यक्तीसाठी ते नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच्या संदर्भामध्ये आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. साठी आहे आंदोलन, प्रकल्पग्रस्तासाठी आहे. त्या प्रकल्पग्रस्तांसाठी हा साडेबारा टक्क्याचा कायदा आहे. त्यांचा त्यांना तो त्याचा उपयोग मिळत नाही, त्यांना आत्महत्या करावी लागते, तरी देखील या प्रशासनाचे डोळे डोळे उघडत नाही. आणि त्याच्यासाठी प्रशासनाचे डोळे उघडावे, भूमिहीन शेतकऱ्याला त्याची जागा मिळावी, प्रकल्पग्रस्ताला त्याचा हक्काचे त्याचे पैसे मिळाले, त्याची जागा मिळावी, त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आंदोलन म्हणजे सरकारला जागा करण्यासाठी, म्हणजे कुंभकर्णाची झोप या सरकारला आलेली आहे. कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, त्याच्यामध्ये सुओ मोटो सुप्रीम कोर्टाने लक्ष घालून त्याच्यावर कारवाई करण्याची पहिली मागणी आहे. दुसरं, एवढा मोठ्या प्रमाणात जर भ्रष्टाचार होत असेल, काही लोकांच्या पलंगाच्या खाली बॅगान बॅगा नोटांनी भरलेले आपण एक व्हिडिओ देखील पाहिले. अशी परिस्थिती असताना suo motu E D, enforcement director यांनी देखील याच्यात भूमिका घेतली पाहिजे. आम्ही तर म्हणजे पक्ष म्हणून आणि रोहित पवार व्यक्तिगत म्हणून हे सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश यांना पत्र लिहिणार आहेत, ईडीला पत्र लिहिणार आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र. अर्थातच सरकार त्यांचंच आहे, सरकार देवेंद्र फडणवीसांचंच आहे आणि त्यांचं सरकार असताना एवढ्या मोठ्या पद्धतीने एखादा प्रश्न जर सुप्रीम कोर्टामध्ये अजून पेंडिंग असताना, त्याच्यावर निर्णय नसताना अनेक कलेक्टर, अनेक सिडकोचे एम डी यांनी तो अर्ज त्यांचा जोपर्यंत फेटाळून लावलेला असताना यांना नेमकी का घाई झाली की जेणेकरून त्यांनी हा प्रकल्प म्हणजे हा त्यांचा साडेबारा टक्क्याचा अर्ज मंजूर केला, त्यांना पात्र केलं, हा प्रश्न आहे. आणि ह्याच्या मागे काहीतरी फार मोठा आर्थिक व्यवहार झाला आहे असं आम्हाला कळतं.
मेट्रोचं असलेलं ब्रिज त्याच्या खाली पार्किंग रिकामी करून त्या ठिकाणी आम्ही आमचं आंदोलन तिथून आमचं सिडकोला जाणार आहे. आणि तिथून येण्याच्या गाड्यांसाठी अर्बन हट जी जागा आहे, जी चौकात आहे मेन, त्या अर्बन हटच्या जागेमध्ये तिथे गाड्या पार्किंग होणार आहे आणि त्या मेट्रोच्या ब्रिजखाली आमचं सगळं आंदोलन असणार आहे. तिथून आम्ही सिडकोवर रोहितदादा आल्याच्या नंतर, शशिकांत शिंदे साहेब आल्याच्या नंतर धडक मोर्चा नेणार.
किती आंदोलनकर्ते असतील आंदोलनामध्ये?
या आंदोलनकर्त्यामध्ये आपण बघाल, काल बेलाड पेअरला झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रोहितदादांनी आवाहन केलेलं आहे की ज्यांच्या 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 ज्यांच्यावर अन्याय सिडकोनी केलेला आहे अशा सगळ्या शेतकरी प्रकल्पग्रस्तांनी त्यामध्ये सहभागी व्हावं. ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील. हा मोर्चा लोकांना आणण्यासाठी धरून बांधून गाड्या आणण्यासाठीचा नाही आहे, आज उत्स्फूर्त लोकांसाठीचा आहे. त्यामुळे किती लोक येतील हे आम्ही सांगू शकत नाही.
आपल्यासोबत घटक पक्ष देखील असणार आहेत का?
महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांना दादांनी फोन केलाय, त्यामुळे महाविकास आघाडीचे सगळेच लोक या ठिकाणी असतील, तर बाळाराम पाटील असतील, संजय राऊत साहेब असतील, मी या ठिकाणी सुदाम पाटील असतील शिवसेनेचे, बऱ्याच लोकांशी या ठिकाणी बोललेलो आहे. आणि वरच्या लेवलला रोहित दादा असतील किंवा पक्षाच्या वरिष्ठांकडून सगळ्यांना फोन जातील, ती जबाबदारी वरिष्ठ घेतील.
ते दहा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला. भ्रष्टाचार तर सोडाच, पण जे मूल निवासी आहेत, जे साडेबारा टक्के जे मूळ हकदार आहेत, यांना आत्महत्या कराव्या लागतात, परंतु ह्या शासनाचे डोळे उघडत नाही, सिडको प्रशासनाचे डोळे उघडत नाही. त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी रोहित पवारांच्या नेतृत्वामध्ये, आमच्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये, तसंच सर्व महाविकास आघाडीच्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये उद्या आम्ही साधारण अकरा वाजल्याच्या आसपास सिडकोवर असा भव्य मोर्चा काढणार आहोत. त्याची सविस्तर माहिती आमच्या भावना भावनाताई तुम्हाला आता थोड्या वेळात देतीलच. परंतु नव्या मुंबईमध्ये चाललंय काय? स्वर्गीय दिबा पाटलांच्या प्रेरणेतनं हे शहर बसलं, पवार साहेबांच्या प्रेरणेतून शहर बसलं. भूमिहीन जे ज्यांच्या जागा प्रकल्पामध्ये गेल्या त्यांना साडेबारा टक्क्याची सवलत मिळाली. हा निर्णय पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना आणला आणि त्या निर्णयाचा अशा पद्धतीने चुकीचा वापर करून विद्यमान सरकारने त्यांच्या मंत्र्यांनी सिडकोचे अध्यक्ष असताना अपात्र असलेल्या व्यक्तीला साडेबारा टक्क्यामध्ये जमीन दिली. हजारो कोटीचा भ्रष्टाचार झाला, ट्रायपार्ट ॲग्रीमेंट देखील झाले. आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, तुम्ही काल परवा मुंबईच्या संदर्भातच्या मेकओव्हर संदर्भात बोललात, हे प्रकरण तातडीने तुम्ही रद्द केलं पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे जरी हायकोर्टाने बिवलकरांच्या बाजूने निकाल दिलेला असला तरी सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र शासन आणि सिडकोनी दोन हजार पंधरामध्ये एस एल पी दाखल केलेली, त्या एस एल पीवरनं त्यांना स्थगिती मिळालेली आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट प्रकरण असताना पहिली गोष्ट तर सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष सन्माननीय शिरसाट यांनी निर्णय दिला.
शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि येथील प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनासाठी आमचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब तसेच आमदार रोहितदादा पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. खरं तर हे आंदोलन हे तत्कालीन मुख्यमंत्री असलेले त्यावेळेसचे एकनाथ शिंदे, ज्या ठिकाणचे असलेले एम डी सिंगल, त्यानंतर पंधरा दिवसासाठी आलेले संजय शिरसाट, फक्त त्यांना एवढाच प्लॉट बिवलकरांचा काढून देण्यासाठी आणलं होतं. त्यामधील आठ दिवस त्यांना वर्किंगमध्ये भेटले आणि त्या वर्किंगमध्ये पहिल्याच दिवशी आल्याच्या नंतर त्यांनी जी काय कॅबिनेट या ठिकाणी घेतली, सिडकोची जी काय पहिली सर्वसाधारण सभा होती त्यामध्ये हा प्रस्ताव मांडला गेला आणि या प्रस्तावाला मंजुरी देण्याचं काम नगरविकास खात्याचे त्यावेळेसचे मंत्री एकनाथ शिंदे, आणि त्यांच्या त्यांनी पाठवलेले या कारणासाठी असलेले संजय शिरसाट आणि सिंगल यांच्या संगनमताने ही सगळ्यात मोठी असलेली महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी चोरी असं आपण म्हणायला हरकत नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला, कष्टकऱ्यांच्या, प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसता. आदरणीय पवार साहेबांनी आणि दिबा पाटील साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने साडेबारा टक्केचा निर्णय आणला, पण ते साडेबारा टक्के एक देशद्रोही असलेल्या बिवलकरांसाठी तुम्ही वापरलात. खरं तर हा प्रकरण आपण सांगितल्याप्रमाणे नाशप्रविष्ट असताना सुद्धा त्यांनी प्लॉट देण्याचं धाडस केलं. एकसष्ट हजार चौरस मीटरचा त्यांना प्लॉट मिळाला आणि त्यातील आठ हजार एक, एक मीटरचं प्लॉट त्यांनी आतापर्यंत बिल्डरला अलॉट केलेला आहे. हे धाडस त्यांनी केलेलं आहे. खरं तर आम्ही उद्या जे चाललो आहोत ते त्या संबंधित असलेल्या शिरसाटांचा राजीनामा मागण्यासाठी सिडकोकडे चाललेलो आहोत आणि त्यावेळेस सगळे लोक जे आहेत ते कष्टकरी प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरणार आहेत. खरं तर सिडकोच्या सिडकोला जो जागा येण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत आणि आम्ही ढीगभर पुरावे त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि त्या पुराव्याच्या अभावी त्यांनी त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा हीच उद्याची आमची मागणी असणार आहे. उद्या.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.